नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असं शिळ्या चपातीचा पुनर्वापर करून त्याला व्यवस्थित आपण बनवून छान असं पोटभरीचा नाश्ता कसा बनवू शकतो ना ते दाखवणार आहे. इथे तर शिळ्या चपात्या ऑलरेडी घेतलेल्या होत्या, त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तुम्ही भाज्या कोणत्या पाहिजे त्या घेऊ शकतात. मी इथे बघा पनीर घेतलेले आहेत, पनीरचे पातळ असे पीसेस करून घेतलेले आहेत चार. त्यानंतर ते आपण पॅनवर गरम करायचे आहेत. इथे मी तेल वगैरे आधी काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त पनीर असंच ठेवलेले आहेत, कारण का पनीरमध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, पाणी असतं ना, त्यासाठी. त्याच्यावर टाकायची आहे थोडीशी चिमूटभर अशी हळद पसरवायची आहे प्रत्येक पनीरच्या पीसेसवर. मी आता इथे बघा एका साईडने टाकते आहे, पण ते प्रॉपर व्यवस्थित नंतर दुसऱ्या साईडनेही ऑटोमॅटिकली लागलं जाईल, म्हणजे जसं आपण पलटू वगैरे ना तसं त्याच्यामध्ये ते दुसऱ्या साईडनेही लागलं जाईल. त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे मीठ मस्त असं व्यवस्थित पसरवून घेते सगळ्या पीसेसवर, जेणेकरून प्रत्येक पीसेसला छान असं तिखटाची वगैरे जी चव असते ना ती येईल, प्लेन असं राहणार नाही पनीर. त्यासाठी थोडंसं चमच्या साहाय्याने तेल टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी केवढंसं तेल वापरलेलं आहे, मोजून दोन चार थेंबच वापरलेलं असतील. त्यानंतर तेच चमच्याने आपण मस्त असं पनीरवर जे मसाले टाकले आहेत ना ते व्यवस्थित आपण लावायचे आहेत, पसरवायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचे आहे. एका साईडने कुक होत आलं की थोडंसं, आणि त्याच्यानंतर तोच चमचा व्यवस्थित असं फिरवला ना त्याच्यावर की दोन्ही साईडने छान असं पुन्हा पॅनला थोडंसं लागलेलं असतं ना त्याच्यानुसार व्यवस्थित बघा दोन्ही साईडला कोटिंग छान येते आपल्या मसाल्यांची. तुम्ही इथे पाहू शकता आहे मस्त असं कोटिंग आलेलं आहे. छान फ्राय करायचं आहे आपल्याला इथे पनीर, थोडंसं कडक व्हायला पाहिजे थोडंसं, जसं आपलं शोरमा वगैरे बनवताना कसं चिकन वगैरे शोरमा बनवताना वगैरे जसं असतं ना चिकन, त्याचप्रमाणे आपण पनीरचं शोरमा बनवतोय त्यासाठी आपण जसं आपण घेतलेलं आहे पनीर छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर पनीर फ्राय झाल्यानंतर ते काढून घेतलेले आहेत. त्याच पॅनवर आता आपण थोडंसं तेल पसरवायचं आहे, जास्तही नाही, मोजून तुम्ही पाहू शकताय दोन तीन चमचेच वापरलेला आहेत, सॉरी दोन तीन थेंबच वापरलेला आहे तेल. आणि त्याच्यानंतर आपण जी शिळी चपाती आहे ती ठेवायची आहे. त्याच्यामुळे इथे तुम्ही इथे पिझ्झा पास्ता सॉस वापरू शकता, टोमॅटो सॉस वापरू शकता किंवा मेयोनीज वापरू शकता. मी इथे फक्त शेजवान चटणी वापरलेली आहे, कारण का त्याचा फ्लेवर आणि आजकाल शेजवान चटणी तर म्हटलं मुलांना वगैरे खूप आवडते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलात ना तर इ एवढाच जो नाश्ता जो बनवला आहे ना तो एकाने जरी खाल्ला ना आरामात आपलं दुपारची भूक भागेल एवढा मस्त पोटभरीचा नाश्ता होतो. मस्त असं शेजवान चटणी व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यावर आपण पसरवायचा आहे बारीक चिरलेला कांदा. मी इथे तुम्हाला आधीच बोलली होती तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता, तुम्हाला कोणत्या पाहिजे त्या.
मी इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, सॉरी टोमॅटो नाही घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कॉर्न घेतलेला वगैरे आहे, कोथिंबीर टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. बीट होतं माझ्याकडे, घरात ज्या अवेलेबल असतील ना त्या घ्यायच्या आहेत. फाईनली चॉप केलेल्या आहेत, मी चॉपरमध्येही चॉप नाही केलेल्या आहेत, हातानेच मस्त असं फाईनली चॉप करून घेतलेले आहेत. कांदा पसरून झाल्यानंतर भरपूर असा कांदा पसरवलेला आहे, त्यानंतर भरपूर असं बीट पसरवायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना दिलात, जर ता आता हे तर मी ते शिळ्या चपातीपासून बनवलेलं आहे, तुम्ही ताज्या चपातीपासून जरी बनवून दिलात ना थोडंसं अशा पद्धतीने, तर मुलांना कळणारही नाही आतमध्ये काय आहे नक्की, आणि मुलांच्या पोटातही भाज्या जातील. छान असं बीट पसरवून झाल्यानंतर बॉईल कॉर्न होता मस्त असं, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, तेही व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत. इतकं कलरफुल दिसतंय ना आणि खायला खरंच खूप टेस्टी होतं. आपण नेहमी नेहमी ते टाकून देऊ शकत नाही, शिळं कोणतं अन्न राहिलेलं असतं, त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने सकाळी जर आपण त्याचा वापर केला तर नक्कीच पोटभरीचा नाश्ता किंवा दुपारचं लंचसाठी वगैरे करू शकता किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठीही तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि मी आता पनीर फ्राय तर केलेला होता, पण माझ्याकडे पनीरचे छोटे असं थोडंसं होतं, जे कच्चं पनीर आहे तेही मी थोडेसे बारीक छोटेसे क्यूब करून टाकलेले आहेत, एकदम छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. हां, इथे गॅसची फ्लेम बंद आहे, ते एक लक्षात ठेवा, कारण का पनीर काढल्यानंतर मी गॅस बंद करून ठेवलेला होता, नाहीतर आपण तुम्ही म्हणाल की ह्याच्यावर डायरेक्ट कसं करणार, तर तसं नाही आहे, गॅसची फ्लेम बंद होती. त्यानंतर जे आपण पनीर छान असं फ्राय करून घेतलेलं ना, त्याच्या अशा पद्धतीने मी उभ्या उभ्या स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्याचे स्लायसेस आपण व्यवस्थित सगळीकडे अरेंज करणार आहोत पूर्ण चपातीला. जेवढे पाहिजे तेवढे टाकू शकता, बटाटा वगैरे असेल तर तेही वापरू शकता. म्हणजे भरपूर अशा भाज्यांनी लोडेड असा आपला हा नाश्ता होणार आहे. आणि खरंच अशा पद्धतीने एक दोनच चपात्या आपण वापरतोय, पण भाज्या वगैरे आतमध्ये एवढ्या मस्त लोडेड आहेत ना, त्याच्यामुळे अगदी पोट भरून जाईल. अगदी म्हणजे दुपारी जाऊन तुम्ही खाल्लात किंवा सकाळी जर नाश्त्यासाठी जर असं पद्धतीने बनवत असाल ना, तर दुपारपर्यंत तुम्हाला कुठेही भूक लागणार नाही, नक्की आहे. त्यासाठी मस्त असं पनीर बघा आता छान असे पनीरचे जे फ्राय केलेले आहेत त्याचे पीसेस व्यवस्थित सगळीकडे अरेंज केलेले आहेत. त्यानंतर पुन्हा चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे, पसरवते आहे, म्हणजे भुरभुरायचं आहे, कारण का कांदा बीट वगैरे हे सगळं थोडंसं म्हणजे कच्चंच आहे, त्याच्यामध्ये कुठेही मीठ काहीच टाकलेलं नाही आपण, म्हणून मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. मीठ तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता, नाही टाकलात तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर इथे मोझरेला चीज थोडंसं आहे, ते थोडंसं स्प्रेड करते व्यवस्थित सगळीकडे. तुम्हाला चीज म्हणजे अगदी चीजी वगैरे बनवायचं असेल, भरपूर लोडेड चीज वगैरे टाकायचं असेल तर तसंही तुम्ही वापरू शकता. मी इथे एवढं लोडेड चीज नाही केलेलं आहे, मी बेसिक थोडंसं त मोझरेला चीज वापरलेलं आहे. आणि चीज क्यूब जो असतो तोही मी अर्धा चीज क्यूब फक्त इथे किसून वाप घालणार आहे, बस होतोय, कारण का तो व्यवस्थित म्हणजे दुसरी चपातीही त्याला छान अशी चिकटली जाईल त्यासाठी.
बाकी तुम्हाला जर पाहिजे असेल तर भरपूर किंवा मुलांना अजून आवडत असेल तर तुम्ही अजून भरपूर असं चीज वापरू शकता. छान असं चीज किसून टाकलेलं आहे सगळीकडे व्यवस्थित. आणि आपण दुसरी चपाती ती घेतलेली आहे ती आता याच्यावर उलटी ठेवायची आहे. मी याला दुसऱ्या चपातीला काहीच लावलेलं नाही आहे, तुम्ही पाहिजे तर सॉस वगैरे लावू शकता, नाही लावला तरी काही गरज नाही. मी काहीच लावलं नव्हतं. आणि इथे थोडंसं एक ताट ठेवायचं आहे, थोडंसं दाबायचं आहे त्याला, म्हणजे जेणेकरून ते छान असं प्रेस होईल आणि तो छान चिकटला जाईल मस्त असं. आणि मी नंतर पलटून घेतलेलं आहे. ते पलटायचं थोडंसं राहून गेलं व्हिडिओमध्ये. आणि पलटून घेतल्यानंतर बघा वरची बाजू किती छान क्रिस्पी झाली होती. थोडंसं साईडून साईडून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडनेही छान क्रिस्पी होईपर्यंत आपण पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. आणि बघा आतमध्ये भाज्या भरपूर अशा आहेत. हा एक जरी पिझ्झा पराठा म्हणा किंवा आपला शिळ्या चपातीचं पासून बनवलेली नवीन रेसिपीज हे जर एक जरी तुम्ही खाल्लात ना तरी तुमचं पोट आरामात भरेल नक्की आहे. आणि हा ह्याचा फायनल लुक बघा, कटिंग करून गेल्यानंतर मी मस्त असं प्लेटिंग केलेली आहे. किती सुंदर दिसतोय ना, खायलाही तितकंच डिलिशियस आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.